नमस्कार, मी आता आलो आहे सारडे या गावामध्ये आणि सारडे गावामध्ये आपल्याला माहीतच आहे, राधाकृष्ण मंदिरामध्ये मोठा सण होत असतो आणि यावर्षीचा सण पण मोठा आहे आणि यावर्षीचे नियोजन कशा प्रकारे होणार आहे ते आपल्याला सांगणार आहेत दादा माली गुरुजी सांगणार आहेत. बोला सर.
आता माहिती द्यायची म्हटलं तर सारडे गावामध्ये हा उत्सव आम्ही जवळजवळ 1927 सालापासून करतो आणि ज्यावेळी मंदिर बांधण्यात आलं त्यावेळी गावाची परिस्थिती अशी होती की इथे चालायची पंचायत होती आपली, म्हणजे कोणाचा कोणाला थांगपत्ता नव्हता, एकदम गरिबी, अतिशय गरिबी होती. आणि या गरिबीमधून हे एवढं मोठं मंदिर कसं उभं राहिलं हे म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. पण त्यालाही काही कारणं घडली आणि अशा वाहतुकीची सोय नसतानासुद्धा एवढं मोठं मंदिर या खेडेगावामध्ये की जिथे कपडे मिळत नव्हते अंगाला, अशा परिस्थितीमध्ये हे एवढं मोठं मंदिर झालं आणि कसं झालं हे मोठं आश्चर्याची गोष्ट आहे. परंतु तो एक योगायोग होता. त्यावेळी आमच्या गावामध्ये दोन मारवाडी आले, त्यांनी दुकानं टाकली होती. एकाचं नाव होतं हिराचंद शेठ आणि दुसऱ्याचं नाव होतं हिराचंद आणि असे दोन होते. तर त्यांनी काय केलं की ते राजस्थानचे होते. तर राजस्थानचे असताना ते कृष्णभक्त होते. तेव्हा कृष्णभक्त तर इथे काय ती कृष्णाची मूर्त किंवा काय नव्हतं, त्यांच्या बाया पण इथे राहत असत. दोन त्यांची घरं होती, त्या एका घरामध्ये बाया राहत्या. त्यांनी अशी अट मारली नवऱ्यांजवळ की आम्हाला इथे कृष्णाची भक्ती करण्याकरता मंदिर पाहिजे. मग त्या हिराचंद शेठ आणि भगवान शेठ असे दोघे जण, मग त्यांनी काय केलं, आपल्या त्यावेळच्या गावकीला जमवली. गावकीला जमवल्यानंतर मग त्यावेळच्या पंचांना सांगितलं की बाबा आम्हाला मंदिर बांधायचं आहे, तर तुम्ही काय करता? तर मंदिर तुम्ही बांधू शकता, आमची नापसंती नाही, करू शकता तुम्ही बांधा, पण आमच्याजवळ पैसा मागाल तर तो काही मिळायचा नाही. तर तुम्ही ते तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, पैशांची जरूर नाही आम्हाला, आम्हाला फक्त काय तुमचं सहकार्य पाहिजे. मग तुम्हाला जे सहकार्य पाहिजे ते आम्ही देऊ, आमची गरिबी परिस्थिती आहे, देऊ, सहकार्य पाहिजे. मग जागा द्या आणि काय लाकडं वगैरे लागतील, काय विटा वगैरे लागतील, त्याला साधारण मदत करा आपल्याला. आमच्या त्यावेळच्या पंचाई, 1927 सालची गोष्ट म्हणजे साधी गोष्ट नाही, त्यावेळच्या पंचाई होकार दिला आणि ज्याची लाकडं होती सागाची, ती लाकडं त्यावेळी प्रत्येकाने स्वखुशीनं तोडून बराचसा ढीग केला आणि ती देवळाला सुरुवात केली.
हे देऊळ बांधताना आता कृष्णाच्या मूर्ती तर ते आणणार होते राजस्थानातून, पण त्याला सिंहासनाचे दगड काही ते राजस्थानातून आणू शकत नव्हते. मग आमच्याकडे ते दगड होते काळ्या उदऱ्या पाटील, काळ्या उदऱ्या पाटील त्यावेळचे, म्हणजे रामभाऊ काळ्या, काळ्या उदऱ्या, हरचंद काळ्या वगैरे अशी कंपनी होती. त्यांच्या त्या देवळाच्या जागेच्या शेजारी त्यांची दगडाची खाण होती. मोठे दगड होता, कातळ होता, तो त्या राजस्थानच्या वडाराही पसंत केला आणि तिथून मग ते सिंहासनाचे वगैरे दगड पाडले आणि त्याची अतिशय उत्तम सिंहासन बसवली की कोणीही येऊन त्याची भेट द्यावी, आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही अशी सिंहासनं आहेत. कुणीही यावे, आम्ही सांगतो म्हणून नाही पण. आणि विशेष म्हणजे कृष्णाची मूर्ती त्या सिंहासनावर बसवली, देऊळ बांधलं, सगळं काही व्यवस्थित झालं. आता याला पुरावा काय? तर तो पुरावा असा आहे की जी वस्तू राहिल्या शिल्लक, काय लाकडं, विटा, वासे वगैरे जे काही राहिले ते त्या मारवाड्यांनी सांगितलं की आम्हाला आता एक मिटिंगसाठी कचेरी पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही बांधू शकता का, ही लाकडं वगैरे उरली याचा उपयोग होईल. मग ती लाकडं आमच्या गावात मठ आहे, त्या मठाच्या समोर आणून टाकली त्यांनी, ती जागा मठासमोर घेऊन अतिशय सुंदर असं घर बांधलं आणि तिथे मग त्यांनी कचेरी स्थापन केली होती. अशा तऱ्हेनं ती लाकडं देवळाजवळनं आता कोणी आणली? आमचे वडील त्यावेळी 14-15 वर्षाचे होते आणि त्यांनी ती स्वतः लाकडं वाशी वाहून आणलेले ते त्यांच्याबरोबरच्या पोराही आणि मोठ्यानी पण आणले. सगळं इकडं देऊळ स्वच्छ केलं, तिकडं जागा वगैरे स्वच्छ केल्या आणि इकडं ते घर बांधलं. म्हणजे हा एक पुरावा झाला हो की देऊळ त्यांनी बांधलं म्हणून. तर अशा तऱ्हेने ते देऊळ उभं झालं. आता देऊळ उभं झाल्यानंतर तेव्हापासून हा जी सप्ताह आहे तो त्या लोकांनी सुरू केला. तिकडे जसं राजस्थानामध्ये चालतं, जसं मथुरामध्ये चालतं, द्वारकेला चालतं, त्या पद्धतीने गोकुळ वृंदावना वगैरे चालतं. कसे सप्ते करतात ते, कृष्णाची भक्ती कशी करतात, ती भक्ती आम्हाला त्या बायाही किंवा त्या मारवाड्याही शिकवली हो त्यावेळी. आणि तेव्हापासून 27 सालापासून ती प्रथा अजूनपर्यंत तशीच्या तशी आहे. उलट त्या प्रथेला अतिशय शोभा यायला सुरुवात झाली आणि हल्ली इतकी शोभा आलेली आहे की कोणीही येऊन बघावं कृष्णजन्म कसा होतो, सप्ताह कसा बसतो, गाणी कशी गायली जातात, लोकांचं सहकार्य कसं आहे, लोक साथ कशी देतात आणि कृष्ण भक्तीमध्ये रंगून कशी जातात, हे बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर अवश्य कोणीही भेट द्यावी आणि गावाचं भूषण आमच्या वाढवावं. दुसरी गोष्ट अशी की इथे त्यावेळी जो कार्यक्रम होतो तो असा होतो की त्यावेळची जे वडील मंडळी होती म्हणजे आमच्या वडिलांच्या अगोदरची, त्या वडिलांनी जी सुरुवात प्रथा केली होती की कृष्णाचा जन्म कसा होतो वगैरे, वासुदेव देवकी वगैरे काढलं जातं इथे. त्यावेळची म्हणजे जरा कमी प्रथा होती, तेवढं काही येत नव्हतं, अडाणी लोक होते, शिकलेले नव्हते तेवढे, पण त्यांच्या हिशेबाप्रमाणे ते आपला उत्सव साजरा करायचे. त्यानंतर मग काही 15-20 वर्षांनी किंवा 40-30 वर्षांनी आम्ही झालो आणि ही मी जी प्रथा तिथे चालू केली त्याला जवळजवळ 40 वर्ष 30 वर्ष झाली. तर त्या 30 वर्षामध्ये आम्ही त्याच्यात थोडीशी सुधारणा केली, कारण मी स्वतः द्वारका, वृंदावन, मथुरा आणि गोकुळ ह्या 4 ठिकाणी मी 3 वेळा गेलेलो आहे. आणि 3 वेळा जाऊन ते कशी साजरी करतात हे प्रत्यक्ष मी पाहिलं. परंतु ज्यावेळी गर्दी देवळामध्ये भरपूर असते, कृष्ण मथुरेला गेलो तर मथुरेला गर्दी इतकी होती की आत जायला प्रवेश नव्हता. मग त्यांची स्क्रीन जी होती ती इतकी मोठी होती की त्याच्यावर सगळा कार्यक्रम बघायला मिळत होता आणि तो आम्ही पूर्णपणे पाहिला. आणि तो पाहिल्यानंतर जसाही तसा आपला इथे व्हायला पाहिजे असं आमच्या मनात आलं, म्हणून तो हल्ली प्रथा चालू आहे, कोणी त्याच्यावर नकार दिला नाही. आणि इतका सुंदर प्रथा चालू आहे की कारागृहामध्ये कृष्णाचा जन्म होतो. कृष्णाचा जन्म होल्यानंतर देवकी अशी मूर्छित पडते. त्यानंतर वासुदेवाला श्रीकृष्ण स्वतः शांत होतो, जन्म नाही होतो, अवतार होतो. मग ते अवतार झाल्यानंतर वासुदेव हे वडील आता ना, मग त्यांना सांगते बाबा रे मला या कारागृहाच्या बाहेर काढ, आणि काढल्यानंतर मला कुठं घेऊन जा, गोकुळला घेऊन जा, पण आत्ता काढ, नाहीतर देवकीला आणि सगळ्या आईला वडिलांना मला त्रास होईल. हा कंस आपल्या मारल्याशिवाय सोडणार नाही. 7 बाळं त्यांनी मारली आणि आता 8वा मारायला निघाला आहे. आता 7 बाळं त्यांनी का मारली की जर 8वा मारील मला कशावरून, पहिला का नाही मारणार, म्हणून त्यांनी पहिल्यापासून सुरुवात करून 7 बाळं मारली. आणि 7 बाळं मारल्यानंतर वासुदेवाला असा दया आली की मला मी आता निसंतान होईल, मला पुत्र नाही, मग आता मी काय करू, हा मारल्यानंतर मी काय जीवन जगून काय उपयोग. मग देवाचा धावा त्यांनी केला आणि देवाचा धावा केल्यानंतर देवाला 7 प्रदक्षिणा केल्या त्यांनी. 7 प्रदक्षिणा केल्यानंतर देवाला सांगितले बाबा रे 8वा तरी माझा वाचव. आणि म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी अवतार घेऊन तो श्रीकृष्णाचा अवतार घेऊन वसुदेवाच्या देवकीच्या पोटी तो उदरामध्ये जन्मलाच नाही, तो अवतार म्हणून घेतला आणि फक्त भासवलं की आम्ही उदराबरोबर आणि मला इथून आता काढ आणि कुठं ने, गोकुळामध्ये ने. मग गोकुळामध्ये ने बोलल्याबरोबर पण कुलपं लावलेली, बाहेर कारागृहाच्या बाहेर अतिशय बंदोबस्त होता, हेर दूत सगळे बसले होते, पोलीस शिपाई सगळे बसले होते, कसं काय काढणार? तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की तो अवतारच होता ना, त्यांनी कानात हळू सांगितलं वासुदेवाच्या की बाबा रे तू ने, मी सगळी तुझे मार्ग तुझे मोकळे करतो, तू फक्त घेऊन जा. मग त्याला आंघोळ वगैरे केली, नाणीमध्ये नेऊन आंघोळ केली, साफसफाई केली, कपडे वगैरे घातले, सगळं काय यथासांग केला आणि वासुदेवनी टोपलीत घातला आणि तो टोपली घेऊन बाहेर पडला. हे प्रत्यक्ष आम्ही इथं देवळात दाखवलं जातं हो, हल्लीसुद्धा कुणी येऊन बघावं, किती ते आश्चर्य वाटेल मोठं. तर अशा तऱ्हेनं त्याला आणि मग त्या सगळ्यांना दर्शन घ्यायला मिळतं ना दर्शन घ्यायला, सगळ्यांना दर्शन घ्यायला मिळतं. आणि ते दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक जणाला भावना, प्रत्येकाची भावना अशी उचंबळून येते की बाबा रे, म्हणजे असे प्रत्येकजण उद्गार काढतात. आणि मग हा वासुदेव आता का प्रत्यक्ष आपल्याला नाही दाखवता येणार, कारागृह वगैरे नाही दाखवता येणार, पण अप्रत्यक्ष ती भावना सगळी आम्ही दाखवली जाते. आणि मग प्रत्येकाला दर्शन मिळालं पाहिजे म्हणून देवळाच्या बाहेर पण नेण्याची आम्ही प्रथा केली. म्हणजे सभामंडप आहे, त्या सभामंडपातसुद्धा फिरवून आम्ही नंतर सगळ्यांना दर्शन देऊन परत ते देवळात आणून मथुरेला नेत नाही, मथुरेहून काढला म्हणजे गाभाऱ्यातनं काढतो तो परत गाभाऱ्यात नेत नाही, तो बाहेरच्या बाहेर आणून पाळण्यात टाकतो. आणि पाळण्यात टाकल्यानंतर मग तिथं 5 बाया असतात, सुवासनी असतात आणि त्या सुवासनी पाळणं ओढतात आणि त्यांचा आपल्या पाळणा चालू होतो. आणि पाळणा चालूनंतर अशी परिस्थिती येते की हा कोणालाही बघा असा कार्यक्रम वाटतो आणि इतका पाळणा सुंदर होतो. आणि ते पाळणा सुंदर झाल्यानंतर हा कार्यक्रम जवळजवळ संपुष्टात येतो. अशा तऱ्हेने आम्ही कार्यक्रम इथे साजरा करतो. तर गंमत अशी की कोणीही येऊन ह्या कार्यक्रमाची गंमत लुटावी, भावनिक स्पर्धा लुटावी असं आम्हाला मनापासून वाटतं आणि आल्यानंतर त्यांना समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट आणखी सांगायची, एक 5 मिनटं सांगतो, 2 मिनटं, ती अशी आहे की ज्या वेळेपासून कृष्णाची मूर्त गावात आली त्या वेळेपासून आमच्या गावातले तड्डेच मिटले, आनंदी आनंद निर्माण झाला, कुठेही दुःखाचा लवलेश राहिला नाही आता. आणि अद्यापर्यंत गाव खुशीने स्वखुशीने नांदला जातो, म्हणजे ही कृष्णाचीच लीला आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी आमची सगळ्या बहुतेक सारड्याची मंडळी कृष्ण भक्त आहोत आणि नेहमी नियमाने कृष्णाची भक्ती करतो. पण हा जो आम्हाला वारसा मिळाला तो त्या मारवाड्यापासून मिळाला असं म्हणायला हरकत नाही. एवढं बोलून मी माझं हे थोडंसं.
बोला राधाकृष्ण महाराज की
जय.